नमस्कार शिक्षक बांधवांनो, आपण शिक्षकांची बदली, पेन्शन याबाबत अनेक व्हिडिओ केलेले आहेत. आज आपण नवीन विषय आणि तितकाच महत्त्वाचा विषय घेऊन समोर आलेलो आहोत. राज्यामध्ये हजारो उमेदवारांना, बेरोजगार तरुणांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्य या योजनेअंतर्गत नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. हे सर्व प्रशिक्षणार्थी उमेदवार या ठिकाणी शाळेवर रुजू झालेले आहेत आणि त्या ठिकाणी ज्ञानसेवा यज्ञ प्रज्वलित करत आहेत. या सर्व उमेदवारांनी मागच्या माझ्या काही व्हिडिओवर अनेक कमेंट्स केल्यात की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियु नियुक्त शिक्षक परमनंट होणार का, कायम होणार का, याबाबत विचारणा केली. मग त्यामुळं छोटासा व्हिडिओ करून त्या ठिकाणी त्यांना थोडंसं मार्गदर्शन करण्याचा हेतू होता, त्यामुळे हा व्हिडिओ करत आहे. तर शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा जो शासन निर्णय आहे, ज्याचा दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस आहे, त्या अनुषंगाने त्याच्या संदर्भाने अनेक जिल्हा परिषदांनी जिथे गरज आहे त्या ठिकाणी या उमेदवारांना, तरुणांना, होतकरू तरुणांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या आहेत. जास्तीत जास्त त्यांची सोय व्हावी अशा प्रकारे नियुक्त्या दिलेल्या आहेत. त्या नियुक्त्यामध्ये काय काय झालं ते या ठिकाणी आपण काढू नये, परंतु त्या त्या उमेदवारांना माहिती आहे की नियुक्त्या देताना काय काय झालेलं आहे, त्याची आपण वाच्यता पण करणार नाही, कारण आपल्याकडे तसे काही एव्हिडन्सेस पुरावे नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर न बोललेलं बरं. पण ऐकीव गोष्टी आहेत, ऐकीव गोष्टी खऱ्या असतातच असे नाही. तर आपण जाऊया की शासनाचे जे काही निर्णय आहेत यानुसार हे शिक्षक किंवा हे उमेदवार या ठिकाणी कायम होतील का? आजवरची पार्श्वभूमी अशी आहे की अनेक योजनांतर्गत कंत्राटी पद्धतीने काही उमेदवार सेवेमध्ये घेतले, परंतु ते कायम झाले. उदाहरणार्थ वस्ती शाळा शिक्षक असतील जे एक मार्च दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार कायम झाले. त्यावेळेस बिंदू नामावली किंवा अशा जागरूक संघटना किंवा तसे नियम किंवा सोशल मीडिया तेवढा सक्रिय नव्हता, त्यामुळे त्या गोष्टी झाल्याही असतील. परंतु शासनाचे जे काही धोरणं आहेत, केंद्र शासनाचे असतील, राज्य शासनाचे असतील, त्या धोरणानुसारच आता इथून पुढे जे काही कारवाई होईल याबाबत आपण साधक बाधक चर्चा करणार आहोत, जास्त वेळ घेणार नाही. सध्या आपल्याला माहिती आहे की सर्व शिक्षा अभियानांतर्गत जे विषय तज्ज्ञ किंवा विषय शिक्षक म्हणून जे काही रुजू झालेले गटसाधन केंद्रावरील जे शिक्षक आहेत ते कायम होण्याच्या उंबरठ्यावर आहेत, परंतु त्यांनी आजपर्यंत दिलेली सेवा आणि सेवा कालावधी पाहता नैसर्गिक न्यायाने म्हणा किंवा मानवता दृष्टिकोनात मानवतेच्या दृष्टिकोनातून ते आज कायम होण्याच्या टप्प्यावर आलेले आहेत. तोच भाग किंवा तोच संदर्भ देऊन आपण कायम होऊ शकतो का, अशा देखील चर्चा आपल्यामध्ये घडत असतात. परंतु आपण कधीही अशा प्रकारच्या धारणा पक्क्या करत असताना आपण सकारात्मक नकारात्मक गोष्टीवर सुद्धा लक्ष दिले पाहिजे. तर आपण यावर चर्चा करूया की शासनाच्या ज्या सूचना आहेत, अधिसूचना आहेत, एकतीस मार्च दोन हजार दहाची जी अधिसूचना आहे ते फार फार महत्त्वाची आहे. केंद्र शासनाने पहिली ते आठवी किंवा पहिली ते पाचवी या वर्गावर शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यासाठी जी काही किमान पात्रता निश्चित केलेली आहे ती किमान पात्रता एन सी टी म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद या संस्थेने त्या ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि त्यानुसारच त्या ठिकाणी पहिली ते आठवी या वर्गावर शिक्षक नियुक्त केले जातात. आता आपली जी नियुक्ती आहे उमेदवारांनो, ती नियुक्ती ही प्रशिक्षणार्थी म्हणून त्या ठिकाणी केलेली आहे आणि ती नियुक्ती देत असताना अनेक अटी शर्ती तु तुमच्या आपल्या आदेशामध्ये, नियुक्ती आदेशामध्ये आहेत की या योजनेअंतर्गत जे नियुक्त प्रशिक्षणार्थी आहेत, आता मी सर्व गोष्टी नकारात्मक नाही बोलणार, काही गोष्टी सकारात्मक देखील बोलणार आहे. आपण व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, बारकाईने विचार करायचा आहे की मी सांगितलं किंवा हे निर्णय आहेत म्हणून त्या ठिकाणी आपण कायम होणारच नाही किंवा कायम होणारच आहोत अशी धारणा पक्की नाही करायची. आपण या ठिकाणी साधक बाधक सकारात्मक नकारात्मक चर्चा करत आहे. ज्यांना जे घ्यायचं आहे किंवा जे संकेत ओळखायचे आहे ते ओळखून घ्यावेत. त्या ठिकाणी आपल्या नियुक्ती आदेशामध्ये एक अट टाकलेली आहे, ती अट अशी आहे, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थीस प्रशिक्षण कालावधीमध्ये उपस्थित राहणे अनिवार्य आहे. एका महिन्यामध्ये दहापेक्षा अधिक दिवस तो अनुपस्थित राहिला तर त्या ठिकाणी त्या महिन्याचं वेतन त्यांना मिळणार नाही, अशा प्रकारची एक ते अट त्याच्यामध्ये आहे. तसेच या प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारास कोणतेही किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही, असं स्पष्ट त्या ठिकाणी नियुक्ती आदेशामध्ये नमूद आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपली जी नियुक्ती आहे ती केवळ सहा महिन्यासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून आहे. आता एक लक्षात घ्या की एन सी टीचं जे धोरण आहे ते फार महत्त्वाचं धोरण आहे, जे मी सांगितलं आता की दोन हजार दहाचं धोरण आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अनेक शुद्धीपत्रक, अनेक शासन निर्णय राज्य शासनाचे सुद्धा निघालेले आहेत. त्याच्या तारखा देखील मी तुम्हाला सांगू शकतो. दोन हजार तेरामध्ये एक शासन निर्णय आलेला होता, त्याच्यावर एक शुद्धीपत्रक देखील आलेलं होतं, त्याच्या तारखा देखील मी तुम्हाला सांगेन. वाटलं तर आपण नमूद कराव्यात कारण आपल्याला ते भविष्यात उपयोगी पडतील. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा त्या ठिकाणी एक शासन निर्णय आहे.
त्याच्यानंतर त्याच्यावर एक शुद्धीपत्रक निघाले सहा मार्च दोन हजार तेरा. तर या शासन निर्णयातील थोडक्यात सांगतो तरतुदी काय आहेत. तर कुठल्याही शाळेवर शिक्षक म्हणून नियुक्ती देत असताना आपल्याला टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा या ठिकाणी पास होणं गरजेचं आहे, किंवा केंद्र शासनाची जी सी ई टी नावाची, सॉरी सी ई टी नाही, सी टी ई टी नावाची जी काही परीक्षा आहे ते पास होणं फार गरजेचं आहे, त्या ठिकाणी पात्र होणं गरजेचं आहे. या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट आपल्याकडे जर असेल तर आपण शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यास पात्र आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा अडथळा आहे टेट, म्हणजे केंद्रीय पद्धतीनं जी काही परीक्षा घेतली जाते परीक्षा परिषदेमार्फत, त्या परीक्षेतून सेवा ज्येष्ठता यादी म्हणा किंवा गुणवत्ता यादी लागली जाते, त्याच्यातून नियुक्ती केल्या जातात. मग तुम्ही म्हणताल की आमची सी टी ई टी पण नाही आहे आणि टी ई टी पण नाही, पण आम्हाला शाळेवर तर नियुक्त्या दिलेल्या आहेत. तर ह्या नियुक्त्या ह्या प्रशिक्षणार्थी म्हणून म्हणजेच अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शिक्षक म्हणून नियुक्ती आपल्याला देण्यात आलेली नाही, प्रशिक्षणार्थी म्हणून देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये दुसरा एक प्रकार पुढे येतोय किंवा काही ठिकाणी आलेला आहे पण असेल की दहा पटाच्या आत ज्या शाळा आहेत, ज्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या दहा किंवा दहापेक्षा कमी आहे, त्या शाळामध्ये दुसरा शिक्षक हा कंत्राटी पद्धतीने किंवा निवृत्ती शिक्षक त्या ठिकाणी नेमला जाईल. अशा ठिकाणी जे काही नियुक्ती शिक्षक होणार आहेत यांचा कालावधी हा जास्त असणार आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा शासनाकडून अशी अपेक्षा आहे आम्हाला किंवा जागरूक सगळ्या नागरिकांना की त्या ठिकाणी सुद्धा तो टी ई टी पात्र किंवा सी टी ई टी पात्र असला पाहिजे किंवा तशा प्रकारचा पाठपुरावा बेरोजगार तरुणांमधून होत आहे. कारण त्या ठिकाणी आपण नियुक्ती झाल्यानंतर या पात्रता परीक्षा धारण करून नियुक्त झाल्यानंतर तेथे कायम होण्याची संधी जास्त आहे अशी त्यांची धारणा झालेली आहे. त्याच्यावरही आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवूया. तात्पुरता आपण थांबूया कारण व्हिडिओ खूप लांबत आहे. तरीसुद्धा सर्व बांधवांना आपल्या मनासारख्या काही गोष्टी होण्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. आवडल्यास व्हिडिओ कृपया आपल्या ग्रुपमध्ये शेअर करावा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करावे. अशाच प्रकारचे छान छान माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद.